जर एखादी कंपनी कोणी टाकत असेल तर किंवा त्याचा कसा प्लॅन असते त्या हिशोबानं एक व्यवसाय म्हणून मी इथं काम केलं. प्रत्येक गोष्ट व्यवसाय म्हणून केली आहे आणि भविष्यात पण करणार आहे. म्हणजे व्यवसाय म्हणून करायचं आहे, उगा काहीतरी करायचं म्हणून दूध म्हणून असं याच्यामध्ये माणूस सक्सेस होऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकानं दुधाचा व्यवसाय करावा त्याच्या त्याच्या लेवल जसं वाटेल तसं. एक गोठा बांधावाच असं काही नाही, दोन म्हशीपासून बी सुरुवात करून आज लोक आज लोक एवढे हायटेक पुढे गेलेत, आम्ही काहीच नाही चिल्लर होत समजा याच्यामध्ये. आणि एक तर आपली सुरुवात आहे, आपल्याला काय माहित नाही, परंतु भविष्यामध्ये आपल्याला करायचं आहे, हे काय बार बार होत नाही म्हणून आपण सुरुवातीपासून केलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेती, शेतीपूरक व्यवसाय, शेतीसोबत जे जोडधंदे असतात अशा वेगवेगळ्या उद्योगाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. तर मित्रांनो, आज या ठिकाणी गोट्याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि गोट्याचं शास्त्रशुद्ध पद्धतीने बांधकाम कशा पद्धतीने असते, त्याच्यासाठी लांबी रुंदी किती ठेवली पाहिजे, खालचं बिस्मिट लेवल लेवलचं बांधकाम कशा पद्धतीने असलं पाहिजे, प्रत्येक म्हशीसाठी अंतर किती असलं पाहिजे, गव्हाणीचं अंतर किती असलं पाहिजे आणि याच्यासाठी संपूर्ण खर्च किती येतो याबद्दल संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार सर, तुमचा परिचय सांगा थोडं.
नमस्कार, माझं नाव शशीराव प्रल्हादराव बेलकर, गाव बळेगाव, तालुका नायगाव खैरगाव, जिल्हा नांदेड.
हम्म. बरं, हे दूध व्यवसायामध्ये तुम्हाला नेमकं याची कल्पना कशी सुचली मला सांगा.
याच्या अगोदर मग जवळपास सात आठ वर्षापासून मी वेगवेगळे व्यवसाय करत होतो, परंतु येणाऱ्या त्या व्यवसायामधल्या अडचणी आणि याच्या अगोदर एक तीन वर्षापूर्वी माझा राहेर या ठिकाणी वीट उद्योग होता, परंतु त्या ठिकाणी लोक काम करत नाहीत, वीट उद्योगाला लोक मिळत नाहीत टायमावर, त्याच्यामुळे तो उद्योगामध्ये मला म्हणावं तसं यश मिळत नव्हतं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तो उद्योग मी या ठिकाणी बंद करून गेल्या वर्षी मी ह्या व्यवसायाची म्हणजे दूध व्यवसायाला येणाऱ्या भविष्यातले म्हणजे चांगले दिवस म्हणा किंवा दूध व्यवसायासाठी येणाऱ्या संधी शोधून आणि शेतातच स्वतःच्या रस्त्याच्या कडेला जमीन असल्यामुळं आणि स्वतःच्या शेतामध्ये पाण्याची व्यवस्था मुबलक प्रमाणात आणि लाईटची व्यवस्था असल्यामुळे मी हा हे डिसिजन घेतलं आणि या ठिकाणी हा गोठा आपल्या समोर उभारलेला आहे.
हम्म. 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 बरं, तर सर अगोदर तुम्ही कुठं वगैरे पहारी वगैरे केल्यात का, कुठल्या गोट्याला वगैरे भेटी वगैरे?
नाही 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 कसं आहे, आपला पूर्वजात पिढ्यानपिढ्याचा व्यवसाय हा शेती असल्यामुळं बघावं असं मला काही वाटलं नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपण जनावरांचा आपण स्वतः करू शकता.
हम्म.
फक्त याच्यामध्ये जे आपण गोठा बांधत असताना फक्त शास्त्रशुद्ध पद्धतीने ज्या काही त्याच्यामधल्या तंत्रशुद्ध बाबी आहेत त्या बघण्यासाठी फक्त आपण अरविंद पाटलाचं युट्यूब आहे त्याचा आपण वापर केला होता आणि त्या माध्यमातून आपण माहिती घेऊन हा गोठा उभा केला.
हम्म. हम्म. ची बांधणी करत असताना खालची जमिनीची तुम्ही कशा पद्धतीने फाउंडेशन वगैरे करून घेतल्या जमिनीमध्ये?
आता आपण आपल्याला दिसतच आहे की या बाजूला थोडंसं माळरानाची जमीन असल्यामुळे फाउंडेशन थोडं चांगल्या पद्धतीचं असल्यामुळे आपण खाली ह्याच्या जी आय पाईपामध्ये जवळपास वीस फुटाच्या हाईटची पाईप घेऊन त्या लेवलनं आणि जमिनीवर एक चांगल्या पद्धतीचा भीम टाकून, म्हणजे उत्तम पद्धतीनं खाली भीम टाकून म्हणा, त्याच्यामध्ये पुन्हा चांगल्या व्यवस्थित पद्धतीचं भरण भरून, जसं ज्या ज्या लेवलचं आपण घर बांधत असताना त्याला पिचिंग करत असतो किंवा मधला बेड वगैरे टाकत असतो गजाळीचा वापर करून, त्या त्या सिस्टीमनं आपण पूर्ण सिस्टमॅटिक त्याचं काम केलेलं आहे.
हा. हम्म. हा. हम्म. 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 बरं, आता हे जे कॉलम तुम्ही म्हणजे जमिनीमधून भरत आणले ना गजाळीचे?
हा, जमिनीमधून भरत आलेले आहे.
हा, तर जमिनीमध्ये वीस दोन फुटाचे तुम्ही खड्डे तर
हा, दोन फुटाचे खड्डे ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी आपण दोन फुटाचे खड्डे केले आहेत, जिथे तीन फुटाचे होतात ते तीन फुटाचे आपण त्या जमिनीच्या हिशोबानं, हा जर दगड, हा त्या हिशोबानं आपण
हा. म्हणजे दगड जर लागलं तर बरं, तर एकूण किती कॉलम तुम्ही खड्डे खणून घेतले?
ठिकाणी आता जवळपास सोळा कॉलम आहेत आपले, बारा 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 कॉलम आहेत.
बारा कॉलम आहेत. आणि गोट्याची लांबी आणि रुंदी किती आहे?
लांबी त्या पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चाळीस बाय चाळीस आपला गोठा आहे.
म्हणजे चाळीस बाय चाळीस गोट्याची लांबी आणि रुंदी आहे. तर जमिनीपासून वर आता हे जी उंची आलेली आहे तुमची ते किती फूट आलेली आहे?
तर इकडच्या बाजूला आपण बघत असताना या रस्त्याच्या बाजूला थोडंसं हाईट असावा, हा घुंगराळा बळेगाव रस्ता आहे.
हा.
या ठिकाणी या रस्त्याच्या बाजूला थोडंसं हाईट यावं या हिशोबानं आपण एक अडीच फूट, कारण कसं आहे भरणीचं प्रमाण वगैरे भरणी त्याला जास्त लागत असल्यामुळे आपण आपल्या लेवलनं एक अडीच फूट जमिनीच्या वर इकडच्या बाजूला ठेवलं आहे आणि तिकडच्या बाजूला साडेतीन फूट आपण ठेवलं आहे.
हम्म. हम्म. त्याच्यामध्ये गोठा थोडं प्रशस्त म्हणा किंवा थोडं उंच जमिनीपासून राहण्या केल्यामुळे काय फायदे होतात त्याचं उंची वगैरे व्यवस्थित करायला?
आता उंचीचा विषय असा आहे की आपलं जसं माणसाच्या आरोग्यासारखं जनावरांचं आरोग्य जर आपल्याला बाधित ठेवायचं असलं, आपल्याला नवीन जरी असलो समजा, परंतु येणाऱ्या भविष्यामध्ये त्याच्या गरजा काय आहेत आपण थोडीशी युट्यूबवर माहिती घेतली, आपल्याला थोडी माहिती नाही त्याच्यातली, परंतु आपण जेवढं ज्या लेवलचं जनावरांसाठी चांगलं प्रशस्त बांधकाम कराल, जनावराला जेवढं आपण हवेशीर वातावरण द्याल, ते जनावरांचं आरोग्य उत्तम राहील या हिशोबाने आपण.
हा. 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 हम्म. मला सांगा आता इथं या ठिकाणी इकडले जे उंची तुम्ही ठेवलेली आहे हे किती उंच ठेवलेलं आहे इकडली बाजू?
हे जे समोरची बाजू आहे जनावरांची, ते समोरची बाजू तीन फुटाची आहे आणि ही बाजू आहे ते दोन फुटाची,
हा. हा. इकडल्या बाजूने तीन फूट आणि इकडल्या दोन फूट, आणि मध्ये जे अंतर आहे ते किती ठेवलेलं आहे?
दोन ते दोन फुटाचं अंतर आहे आतमधलं.
मधला दोन फुटाचा अंतर आहे. आणि खालून किती मध्ये भरून घेतले तुम्ही?
आपण एक जवळपास एक ते सव्वा फूट आपण भरलेला आहे जनावरांसाठी समजा, चारा त्याला आंबडाव किंवा व्यवस्थित त्याला खाता यावं या हिशोबानं आपण हे एक सव्वा फुटाचं खाली ठेवलं आहे.
हा. हम्म. बरं, आणि हे पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने तुम्ही केले?
आता याच्यामध्ये आपण ज्यावेळेस आपले बोरचं पाणी आहे तिथून पाठीमागून डायरेक्ट बोरचं पाणी डायरेक्ट या गव्हाणीमध्ये पडलं पाहिजे, याच्यासाठी आपण इथं पाईपलाईनची व्यवस्था केली आहे तिकडून.
हा. हम्म. हम्म.
आता याच्यामध्ये ज्यावेळेस आपण याला येल बसून पाणी आतमध्ये आपण सोडणार आहोत समजा भविष्यात पाणी पिण्यासाठी जनावर, आणि ज्या ज्या जेवढे जास्त जनावर असेल तेव्हा त्यावेळेस आपण एका एका जनावरला एक चार पाच असेल तर हाताने पाजू शकता, परंतु ज्या जनावरला आपण पाणी पाजू शकत नाही त्याच्यामुळे आपण डायरेक्ट पाईपलाईनचं कनेक्शन देऊन इथे येल बसवायचं बाकी आहे काम.
बरं. हा. हम्म.
आता निश्चितच परवाच त्याला जवळपास एक महिनाभरापूर्वी आपण गेल्या दसऱ्याच्या दिवशी याची पूजा करून आपण याच्यामध्ये चालू केला आहे याचा वापर, त्याच्यामुळे याचं बऱ्यापैकी अजून काही काम थोडंसं बाकी आहे.
बरं. बरं, अजून याच्यामध्ये काय काय तुम्हाला काम करायचं?
आता याच्यामध्ये बाकी काय, याचा याच्या साईडला आपल्याला जनावरांसाठी वैरणीसाठी एक जे चारा आपण स्टॉक करणार आहोत त्याला पाठीमागून जनावरांच्या स्टॉकसाठी आपल्याला नियोजन वगैरे करायचं आहे.
हा. हा.
त्याच्यानंतर चारा झाल्याच्या नंतर पाठीमागं परत आपल्याला एक त्याचं जे काही खाद्य वगैरे असते ते खाद्यासाठी किंवा आपल्याला राहण्यासाठी एक व्यवस्था म्हणून एक बाजूला एक शेड आपल्याला घ्यायचा आहे समजा येणाऱ्या दिवसात.
हम्म. बरं, आता या दोन म्हशीच्या मध्ये किती अंतर सोडलेलं आहे? आता या दोन म्हशीच्या मध्ये किती अंतर सोडलेलं आहे तुमचं?
हे तीन फुटाचं अंतर आहे दोन्हीचे, साडेतीन फुटाचं अंतर आहे.
ती साडेतीन फुटाचा अंतर आहे.
हा
तर साडेतीन फुटामध्ये व्यवस्थित म्हशी वगैरे बसू शकतात.
शंभर टक्के बसू शकतात.
बरं.
आणि हे सगळं युट्यूबच्या माध्यमातून ज्या काही प्रगतशील गोटे आहेत त्यांचं ते मार्गदर्शन घेऊन आपण केलेलं आहे ते सगळं.
हम्म. हम्म. बरं, तर आता मला सांगा इथून तिथपर्यंत एका म्हशीसाठी स्पेस किती सोडलेला आहे तुमचा आता इकडल्या बाजूचा म्हणून?
ह्या बाजूचा स्पेस आपण दहा फुटाचा अंतर सोडलेला आहे म्हशीसाठी स्पेशल.
दहा फुटासाठी अंतर सोडलं आहे आणि हा
हा, हे दहा फुटाचा आहे. दहा फुटाच्या नंतर हे शेण वगैरे पाणी काय जे काही लघवी केल्याच्या नंतर जाणार आहे पाणी, ते इथून बाहेर काढण्यासाठी आपण व्यवस्था केली आहे.
लघवी हम्म. हम्म.
आणि इकडच्या बाजूला हे लगेचच त्याला लगत जे काय आपले वगार वगैरे राहणार आहेत लहान लहान, त्याच्यासाठी आपण एक स्पेशल असं वगारासाठी या ठिकाणी आपण केलेलं आहे व्यवस्था.
हम्म. हम्म. बरं, ते म्हशीसाठी दहा फूट आणि हे वगारासाठी किती ठेवलं?
सहा फुटाचं अंतर आहे.
सहा फुटाच. म्हणजे इथून इथपर्यंत सहा फूट की इथून हेच सहा फूट आहे?
नाही, येथून फक्त सहा फूट हे एवढं.
हे सहा फुटच आहे. आणि मग इकडल्या बाजूला त्यांचे देखील गव्हाण करून घेतलं.
हा, यांचे देखील गव्हाण केले आहे आणि यांचं काम थोडं चालू आहे अजून.
आणि
आपल्या काम चालू असल्यामुळे आपण याला जे काही गिलावा वगैरे असते त्याला एक आपल्याला चांगल्या पद्धतीने करून घ्यायचं आहे अजून.
अलीकडे हं. हम्म. हा.
त्याचा वापर नवीन नवीन असल्यामुळे आपण ह्याला केले नाही किंवा काय कमी कालावधीमध्ये काम केलं नाही समजा, पण करून घ्यायचं.
हो, आणि वासरासाठी हे किती सोडले तुम्ही अंतर? एक दोन फुटाचं
हे हे पण एक जवळपास दीड फुटाचं अंतर आहे, दीड ते दोन फुटाचं अंतर आहे.
हा, दीड दीड ते दोन फुटासाठी वासरासाठी ठेवले. पण ते प्रत्येक म्हशीच्या मागे जर आपण वासरू ठेवलं, आता या म्हशीचं वासरू हिच्याच मागे रा- या या ठिकाणी राहणार, प्रत्येक म्हशीचं तेच त्याच्या मागे राहणार, तर त्याचे काय फायदे होतात त्याच्या सोबतच म्हैस ठेवल्यामुळे?
आता ते आता आपला गोठा चालू आहे, ज्यावेळेस जनावर हांबरते त्याच्या वगाराला वगैरे बघून, त्यावेळेस त्याला जर नजरेसमोर दिसलं तर निश्चितच त्या जनावरला एक मानसिक समाधान लाभू शकते असं आपल्याला वाटतं.
हम्म. हा.
त्याविषयी आपल्याला माहिती.
आणि सुलभता देखील येते कामामध्ये, म्हणजे या म्हशीचं वगारू डायरेक्ट आपण त्या ठिकाणी बाजू शकतो.
हा हा, जवळ सुलभ सुलभ होण्यासाठीच आपण हे नियोजन केलेलं आहे इथल्या इथे समजा.
बरं, आता इकडला जे कप्पा आहे हे कशा पद्धतीने तुम्ही केला? तिकडे जे म्हणजे वेलेले अं, म्हशीसाठी असणार त्यांचे वासरा देखील असणार, पण इकडून वासरासाठी तुम्ही केलेलं नाही जागा.
आता आपल्याला वासरासाठी इकडले आवश्यकताच नाही, त्याच्यामुळे आपण काय केलंय की हे जे गाभण जनावर आहेत आणि भाकड जनावर आहेत त्याच्यासाठी आपण हे स्पेस ठेवलेला आहे इकडचा.
हम्म. हम्म.
दहा फुटाचं अंतर आहे याच्यामध्ये.
हम्म.
आणि तिकडं ज्यावेळेस आपण हे जे आतमधला स्पेस आहे तिकडं आपण वगारासाठी जागा केल्यामुळे तिकडला स्पेस समजा उरला नाही, याच्यामधला ते स्पेस आपण जे साडेपाच फूट उरला आहे तिथे वापर केले आपण त्याच्यामध्ये सेंटर मध्ये.
हम्म. हम्म. हा, म्हणजे जे मधले जे सेंटर जे आहे, मध्ये जे रस्ता जाण्यासाठी आहे ते या स्पेस मधून तुम्ही
हा, या स्पेस मधून तिकडं आपल्याला उरलेला आहे समजा ते दोन्हीचं नियोजन
हा बरं, इकडलंही समजा गव्हाणीचं अंतर सेम तशा पद्धतीनेच आहे.
सेम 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 स्ट्रक्चर आहे पूर्ण.
बरं, आणि तीन दरवाजे तुम्ही या ठिकाणी गोट्याला ठेवले, त्याचा तुम्ही कामाचे कशा पद्धतीने सोपे हो?
आता ज्यावेळेस जनावर कसं असतात, ज्यावेळेस दुधाचे जनावर जाणार आहेत आपले भविष्यात, आता एक सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे जनावर कमी आहेत, परंतु ज्यावेळेस आपल्याकडे जास्त जनावर होतील, म्हणजे जसं आपलं प्लॅन आहे समजा इकडं आपण गाभण जनावर ठेवणार आहात आणि तिकडे दुधाचे ठेवणार आहात, तसं तसं ज्यावेळेस आपण बाहेरून समजा ज्यावेळेस जनावरला बाहेर काढणार आहोत, समजा साफसफाई असेल किंवा जनावरला भविष्यामध्ये माझा प्लॅन आहे इकडे पूर्ण एक जवळपास हे जे आपण बघत आहात समोरची स्पेस, त्या लिंबाच्या झाडापर्यंत मला पूर्ण मुक्त गोठ्यासाठी जागा करायची.
हा. हा. हम्म. हम्म. हं. म्हशीमध्ये मुक्त गोठा करायचा.
हा, म्हशीमध्ये मुक्त गोठा करायचाच आहे.
हम्म.
ज्यावेळेस माझ्याकडे जनावरांची संख्या जास्त होईल त्यावेळेस मला ते प्लॅन करायचं आहे भविष्यामध्ये.
हम्म.
आता तर एक सुरुवात आहे आपली समजा, त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस इथून जनावर जातील कुठल्याच जनावरला तिकडून इकडे येताना अडचण येऊ नये या हिशोबाने आपण प्रत्येक जागी दरवाजा वेगवेगळा ठेवला आहे.
हा. हम्म.
मग ते चारा आणण्यासाठी स्पेशल तिकडून ते जनावर त्या त्या तिकडल्या गव्हाणीचे तिकडे जातील, इकडल्या इकडे येतील, अशा हिशोबाने आपण केलं.
हम्म. बरं. आणि मधली जी उंची आहे ती किती फूट ठेवली आहे तुम्ही मध्ये?
आता जमिनीपासून तर त्याची उंची जवळपास सोळा सतरा फूट आहे जमिनीपासून, परंतु जमिनीची हाईट काढल्याच्या नंतर जवळपास चौदा फूट आपण जिथून थांबलो तिथून चौदा फूट ते सेंटर पॉईंटची हाईट आहे वरची, आणि इकडच्या बाजूची समोरची जी बाजू आहे ती समोरची बाजू बारा फुटाची आपण ठेवली आहे पाणी जाण्यासाठी.
हा. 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 म्हणजे मधली जे सेंटर आहे ते चौदा फूट ठेवलेले आहे आणि दोन्हीकडली जी बाजू ती बारा बारा फूट ठेवली आहे. दोन फुटाचा त्या ठिकाणी तुम्ही अं, म्हणजे ढलान ठेवले पाणी व्यवस्थित आणि हवा व्यवस्थित राहण्यासाठी.
गॅप हा, पाणी जाण्यासाठी
बरं, काही लोक पूर्व पश्चिम करण्यामागे तुमची कल्पना काय होती पूर्व पश्चिम गोठा करण्याची?
आता पूर्व पश्चिम जर गोठा असेल तर ज्यावेळेस सकाळच्या काळी ज्यावेळेस सूर्यकिरण येतात आणि सूर्यप्रकाश जे असते ते पूर्वेकडून डायरेक्ट गोट्यामध्ये यावा आणि हवा खेळती राहावी, पूर्व पश्चिम या हिशोबाने आपण
हा. हम्म. हा. म्हणजे सूर्य उगवता आणि मावळताना दोन्हीकडून सूर्यप्रकाश मध्ये पडावा
आपल्या हा गोट्यामध्ये याव्या या हिशोबाने आपण केलेलं आहे.
बर. आणि भिंतीची उंची तुम्ही मध्ये किती उंच ठेवलेली आहे?
आता हे आतमधून जे आपण इथून थांबला तिथून हे जवळपास साडेपाच फूट आपण हाईट ठेवली याची.
हा.
खालून जर पकडलं तर जवळपास आठ फूट हाईट आहे खालून.
आणि जास्त लोक म्हणजे एवढं उंच ठेवत नाही, तुमचं काय कल्पना?
आता कसं असते गोठा बांधायचं जास्त त्याच्या बजेटनुसार, आर्थिक बजेट असते, कोणाचं काय जनावराचं मॅनेजमेंट असते, जनावर म्हणजे सगळ्यात महत्वाचा विषय कसा आहे की काही लोक काय करतात, काही लोक काय करतात बजेटच्या हिशोबाने त्यांचं जेवढं बजेट असेल त्या हिशोबाने बांधायचा प्रयत्न करतात.
हम्म. हम्म. हा.
कुठे जागेची अडचण असते, कुठे बजेटची. परंतु हे जे क- करण्यामागचा उद्देश आहे की भविष्यामध्ये जनावर जे आहेत आपले, आपल्या जनावराला कुठल्याही पद्धतीचं बाहेरचं ऊन असेल किंवा वारा असेल डायरेक्ट त्या जनावरापर्यंत पोहोचू नये, किंवा थंड हवा असेल, पाऊस असेल येऊ नये या हिशोबाने आपण युट्यूबच्या माध्यमातून जे काही तंत्रज्ञान जे लोक पश्चिम महाराष्ट्रामध्ये वापरतात त्या हिशोबाने बघून आपण केलं.
हा. हा. हम्म. पाऊस हम्म. आणि तुम्हाला गोठा बांधताना म्हणजे प्रशस्तच गोठा बांधायचा होता, चांगलं नियोजन करायचं तुमचं.
असं आपलं हा, आपलं स्वप्न होतं की आपण ज्या याच्या अगोदर जे आपला द- व्यवसाय होता, आपण ज्या व्यवसायामध्ये लोकांच्या जीवावरले व्यवसाय होते काम करायचे, ते काम करत नव्हते व्यवस्थित.
हम्म.
परंतु आपण अं, शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे आपल्याला माहिती होतं की माझ्या घरचे करणारे वडील असतील, भाऊ असतील, मी काय जास्त हे काम करत नाही, फक्त माहिती घेतो आणि माझ्या मार्गदर्शनाखाली ते सगळे मॅनेजमेंट करत असतात.
हम्म. हो. म्हणजे
मॅनेजमेंटचं काम फक्त मी बघतो आणि हे जे प्रत्यक्ष काम करायचं गोट्यामध्ये भाऊ आणि वडील बघतात, ते घरचे माणसं असल्यामुळे हे माझ्या दिमागामध्ये थोडस कन्सेप्ट होती की बाबा स्वतःची जमीन आहे, स्वतःच्या जमिनीमध्ये आपलं पाणी आहे, स्वतःचा डिपो आहे वावरामध्ये आणि घुंगराळा ते बळेगाव रोडवर, मेन रोडवर आपली जमीन आहे.
हा. हम्म. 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 हो.
म्हणजे कुठल्याही पद्धतीची अडचण नाही.
हम्म.
भविष्याचा विचार करून आपण या पद्धतीचं नियोजन केलंय समजा या गोट्याचं बांधणी.
बरं. संपूर्ण आता या ठिकाणी तुम्ही जाळी मारलेली आहे, तर ते जाळीमुळे काय फायदे होतात, कशामुळे जाळी मारली?
आता जाळी मारण्याचा उद्देश कसा आहे, आपण हे जे बांधकाम केले पूर्ण जर बांधकाम पॅक केलं तर त्या जनावराला जे वारा आहे समजा, जे प्रशस्त हवा आहे ते लागणार नाही किंवा वातावरण पण चांगलं राहणार नाही.
हां. हम्म. हम्म.
कसं आहे, शेणाचा मूत्राचा वगैरे वास येऊ शकते, त्याच्यामुळे जेवढी हवा किंवा वातावरण खेळतं आपण ठेवाल त्या ठिकाणी आपल्याला भविष्यामध्ये जनावरांचं आरोग्य चांगलं राहील, माणसाला पण आपल्याला सुटसुटीत वाटेल.
हां. हं.
आज तुम्ही बघता म्हणजे वातावरण तुम्हाला तर लक्षातच येणार आहे.
हो, हो, हो. आणि कुठलं म्हणजे भटके कुत्रे देखील येऊ शकतात, उंची केलं नसलं असलं तर.
नाही नाही कुठ त्या प्लॅनिंग न तर आपण तुम्हाला सांगण्याचा उद्देश म्हणजे जनावरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, भले आपल्याला जनावर आणायला दोन वर्ष लागतील, तीन वर्ष लागतील, परंतु भविष्यात त्याच्या एक जरी जनावर आपल्या गोट्यात असलं त्या जनावराला काही होऊ नये या हिशोबाने त्याची काळजी करून आपण हे मॅनेजमेंट.
हम्म. हां. हम्म. हम्म. तर आता हे संपूर्ण गोठा बांधण्यासाठी तुम्हाला खर्च कशा पद्धतीने आला मला सांगा, किती आला खर्च?
आता जवळपास या गोटा बांधणीला चाळीस बाय चाळीसच्या चांगल्या क्वालिटीचा चांगलं हेवी मटेरियल वापरून एस एस सी प्लसचं सिमेंट आपण या ठिकाणी वापरले.
हम्म. बरं.
म्हणजे असं करावं म्हणून असं केलं नाही, त्याला मेहनत करून चांगल्या पद्धतीने टिकाऊ या हिशोबाने केल्यामुळे जवळपास सात लाख छप्पन हजार रुपये आपल्याला खर्च आला याच्यामध्ये.
सात लाख छप्पन टोटल तुम्ही रेकॉर्ड काढलेला आहे.
हा रेकॉर्ड आता ठेवाच लागणार नाही, हिशोब ठेवलं तरच आपल्या लक्षात येईल ना आपण कशा कशावर काय काय खर्च केला, किती खर्च झाला.
बरं. हां.
त्याच्यामध्ये प्लस मध्ये फक्त हे एक कुटी मशीन तेवढी आहे त्याच्यामध्ये, बाकी दुसरा कुठला खर्च नाही.
बरं.
जनावरांसाठी आपण एक पिठाची गिरणी वगैरे घेऊन ठेवली, म्हणजे जगच्या जागेवर आपल्याला व्यवस्था व्हावं, भविष्यामध्ये काय अडचण लागू नये.
बरं. तर याच्यासाठी अं, म्हणजे कामगार आणि खर्च म्हणजे किती पैसे घेतले बांधकाम कामगारांनी खालच्या?
हा आता बांधकामाचा विषय कसा आहे, याच्यामध्ये बांधकामाला भरपूर खर्च येऊ शकते, परंतु माझ्या भावाच्या याच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली स्वतः त्यांना मेहनत घेऊन मला एक दोन ठिकाणी मी खाली फक्त नुसतं हे बांधकामाचं गुत्त देण्यासाठी एका दोघा मिस्त्रीला बोलायच्या नंतर एक लाख चाळीस हजार रुपयाची मागणी फक्त खालची झाली होती, वरची सोडून.
हम्म. बरं. म्हणजे फक्त हे बांधकाम करण्यासाठी, वरचं शेडचं सोडून द्या.
बांधकाम करण्यासाठी, हा ते सोडून.
हम्म. हम्म.
मग आता शेडला तर लागणारच आहे, पण चांगल्या क्वालिटीचं बांधकाम करत असताना चांगल्या मजुराचा रेट पण जास्त असू शकते.
हम्म. बरं.
त्याच हिशोबाने आपण एखादा चांगलाच माणूस आणून स्वतःच्या माध्यमातून घरच्या दोन माणसांनी प्रत्यक्षात मेहनत करून हे स्वतः त्याने स्वतः माझ्या भावाने वडिलांनी स्वतः मेहनत करून हे काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला जवळपास या गोटा बांधणीमध्ये एक पन्नास हजार रुपयाचा फायदा झाला
म्हणजे एक लाख रुपये तुम्हाला बांधकामाला लागले आहेत, म्हणजे घरची माणसं काम केल्यानंतर.
बांधकामाला खर्च. टोटल पूर्ण दोन महिने स्वतः घरचे माणसं माझ्या याच्यामध्ये राबले पूर्ण पाण्याचा विषय
हा. आणि वरच तुम्ही जे बांधकाम म्हणजे शेड मारले त्याच्या
ह्याला एक पस्तीस हजार रुपये आपण दिले त्याला.
बरं. म्हणजे हे झालं फक्त मजुरी, म्हणजे दीड एक एक लाख चाळीस हजारच्या जवळपास तुमची फक्त मजुरी गेली.
ते फक्त मजुरी आहे, पण याच्यामध्ये भरपूर आहे ना, ते भाडे वगैरे मिलरचे भाडे असतील, हे स्लॅब टाकायला मिलर लागते, एवढ्या मोठ्या सगळ्या बाहेरच्या ह्या सगळ्या गोष्टीचा खर्च पकडून आपल्याला काय ह्याच्यामध्ये हे करायचं नाही समजा, परंतु कम्प्लीट ओरिजिनल आपला खर्च सात लाख छप्पन हजार रुपये जवळपास खर्च.
हा. त्याचा आपण थोडं थोडं पद्धतीने कसं खर्च झालाय सांगू तर एवढं.
म्हणजे आता सिमेंटच्या गाड्या असतील, शंभर शंभर दीडशे पोते सिमेंट आपण एकदाच मागून घेतो.
बरं.
जेवढ्या क्वालिटीचं आपण मटेरियल वापराल तेवढे पैसे लागणार आहे त्याच्यामध्ये.
वीट वगैरे किती लागले?
वीट जवळपास याला साडेबारा हजार वीट लागली.
बरं.
आणि गिट्टी वाळू असेल.
गिट्टी आता जवळपास दोन दोन तीन तीन हायवा गिट्टी लागली, तीन हायवा रेती लागली, पन्नास पन्नास चाळीस चाळीस हजार रुपये रेतीचे दर.
हां. बरं.
कसं आहे, ज- ज्यावेळेस मटेरियल महाग असल्यामुळं आपल्याला त्यावेळेस थोडं मटेरियल महाग होतं.
आणि याच्यामध्ये देखील तुम्ही गजाळी टाकलेली आहे का खाली?
पूर्ण पूर्ण गजाळीचा बेड आहे.
हां.
जसं आपण घराला हे करता, एक एक इंचावर गजाळी टाकून एक अं, आपण याच्यामध्ये अं, गजाळी टाकून बेड टाकलेला आहे. खर्च कशाला वाढते मग?
बरं.
त्याला पन्नास साठ हजार रुपयाची गजाळ लागली खाली.
हां. म्हणजे याच्यामुळे जवळपास एक लाख रुपये वाढले तुमचे या बेडमुळं.
हा, वाढणारच आहेत ना शंभर टक्के. बेडमुळेच वाढणार आहेत, चांगल्या क्वालिटीचं केल्यामुळे वाढ.
हम्म. मग ते काय काय
आता ह्याच्यामध्ये याला जवळपास अं, एका एका ह्याला आपल्याला पस्तीस पस्तीस पोते सिमेंट लागले आपल्याला. हे सुद्धा आपण गजाळीत बांधलेलं आहे, हे सुद्धा गजाळीमध्ये आहे.
बरं.
म्हणजे याला कुठल्या विटाचा वापर कुठंच नाही याच्यामध्ये.
हो.
हे पूर्ण गजाळीमध्ये बांधून याला अ, प्लेटानं भरून पुन्हा वरून जे सिमेंट पूर्ण हे केलेलं आहे, याला जवळपास दहा दहा प- पोते सिमेंट आपण लावलेलं आहे. समजा गिलावा केला असता तर अजून कमी पडला असतं किंवा जास्त पडला असतं, परंतु आपण ह्या लेवलचं केलंय, म्हणजे जनावरांना काही हे होऊ नये, त्रास होऊ नये म्हणून भविष्यामध्ये.
बरं, खाली तुम्ही स- संपूर्ण गजाळी टाकून स्लॅब पद्धतीने करण्याची काय कल्पना होती, कशामध्ये तुम्ही तुम्ही कशामुळे केलं?
म्हणजे आता आमच्या बंधूचं मत असं होतं की बाबा आपण हे जनावराच्या याच्यामुळं काय तुटू फुटू नवं, भविष्यामध्ये जर एक वेळेस तुटफूट झाली किंवा वास येणं किंवा पाणीमध्ये मुरणं.
हा, म्हणजे गोठा हायटेक गोठा बांधणीसाठी तुम्हाला जवळपास समजा साडेसात लाख रुपये खर्च आलेला आहे. पण अं, दोन तीन लाखामध्ये देखील लोक गोठे करतात.
होऊ शकते ना, शंभर टक्के होऊ शकते, करण्यावर आहे त्याच्या डिपेंड. साईज पण एवढ्या साईजचा थोडी होणार आहे, त्या मटेरियल वापरणं असेल, साईज कमी होणार आहे त्याच्यामध्ये, हे स्पेस असतील, सगळ्या पैसा कशाला लागते.
हम्म.
ज्यावेळेस आपण अं, कुठली गोष्ट वाढून करत असेल किंवा त्याला काही खर्च असेल तर चांगलं ब्रँडेड सामान तुम्ही बघू शकता ना, याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचं तुम्हाला कुठलं वाटते काय, गजाळ्या असतील या जाळ्या असतील, म्हणजे कुठल्या पद्धतीचं अजून याला खर्च लागणारच आहे भविष्यामध्ये.
चांगलं ब्रँडेड सगळं वापर. हं.
याला अं, उन्हाळ्यासाठी ऊन लागू नये म्हणून म्हणा किंवा अं, पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून आम्हाला हे अं, हिरव्या मॅट वगैरे लावाच लागणार आहेत पाठीमागून.
तर एखाद्या शेतकऱ्याची समजा जर एवढी ऐपत नसेल, म्हणजे पाच सात लाख रुपये गोट्यासाठी बांधकाम करण्यासाठी, तर त्यांनी साध्या पद्धतीने देखील हम्म.
शंभर टक्के करू शकतात, शंभर टक्के. आणि माझ्या मतानं करावं बी, कारण माझे थोडे व्यवसाय दुसरे होते आणि मला व्यवसायाला व्यवसाय ठेवायचा असल्यामुळं मी हे प्लॅन केला होता. परंतु जर आता मनूरला असतील कुठं कोण्या ठिकाणी, तुम्ही भरपूर ठिकाणी तुम्ही पण अं, तिथलं वार्तांकन केलेलं आहे. साध्या पद्धतीने पण आपण करू शकतो, शंभर टक्के करू शकता, परंतु जनावराला थोडस काळजी घेऊन.
हो. हं. तुम्हाला म्हणजे थोडक्यात एक हायटेक पद्धतीने बनायचं तुमचं स्वप्न होतं, चांगला गोठा राहावा आपला या उद्देशाने बनविला.
माझं स्वप्न होतं, माझ्या प्लॅन न केलेलं आहे.
हं.
म्हणजे भविष्याच्या आपण काही बार बार करणार नाही. जनावर चार कमी आणलं तरी परवडत, परंतु त्या जनावराला काही होऊ नये किंवा तसंही होणार, शेतकरी सगळे काळजीच घेतात, परंतु एक माझ्या कल्पनेतून माझं एक असं होतं,
हं. पण प्रत्येक शेतकऱ्यांना तुमच्या सारखंच असं जर बजेट नसेल तर साध्या पद्धतीने देखील.
शंभर टक्के करायला पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही आमच्या कृषी विकास युट्यूब चॅनलला मोलाच्या वेळातला वेळ काढून मुलाखत दिला त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, तुमचे सुद्धा खूप खूप आभार, तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमची मुलाखत घेतलात त्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून आभार.